मित्रांनो, नमस्कार. आजचा हा व्हिडिओत फक्त माहिती नाही, तर तुमच्या व्यवसायाचा विमा आहे असं समजा. का? कारण आज मी अशा पाच भयंकर आजारांबद्दल बोलणार आहे, ज्यांनी कालपर्यंत लाखो रुपये कमावणाऱ्या मोठ्या शेतकऱ्यांना सुद्धा आज रस्त्यावर आणलंय. कोंबडीपालन म्हणजे फक्त पक्षी पाळणं नाही, तर एका जीवाचं व्यवस्थापन आहे. एक छोटी चूक आणि तुमचं संपूर्ण शेड एका रात्रीत रिकामा होऊ शकतं. आज मी तुम्हाला या आजारांची फक्त नावं नाही, तर ते ओळखण्याच्या अशा खुणा, होण्यामागचं खरं शास्त्रीय कारण आणि असे रामबाण उपाय सांगणार आहे, जे कोणत्याही पुस्तकात किंवा गुगलवर मिळणार नाहीत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी माझी ती सिक्रेट रेसिपी रिव्हील करणार आहे, ज्यामुळे तुमच्या कोंबड्यांची रोगप्रतिकारक शक्ती दहा पटीने वाढेल आणि औषधांचा खर्च शून्यावर येईल. सगळ्यात पहिला आणि साक्षात काळ समजला जाणारा आजार म्हणजे Ranikhet, ज्याला आपण Newcastle Disease म्हणतो. हा आजार म्हणजे कोंबड्यांच्या गोठ्यात आलेलं असं वादळ आहे, जे मागे काहीच शिल्लक ठेवत नाही. आता हे ओळखायचं कसं? तर नीट लक्ष देऊन ऐका. जर तुमची कोंबडी अचानक मान फिरवू लागली, ज्याला आपण मान वाकडी म्हणतो, किंवा ती हिरवी आणि अगदी पातळ विष्ठा टाकत असेल, तर सावधान व्हा. श्वास घेताना तिला त्रास होतो, ती चोच उघडून श्वास घेते आणि घरघर आवाज येतो. याचा धोका असा आहे की हा विषाणू हवेतून पसरतो. एका कोंबडीला लागण झाली की पुढच्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात अख्खा गोठा संपलेला असतो. आता यावर उपाय काय? मित्रांनो, एक कटू सत्य सांगतो, Ranikhetवर जगात आजही कोणतेही ठोस औषध नाही. लसीकरण हाच एकमेव आणि शेवटचा मार्ग आहे. पक्षाच्या सातव्या दिवशी लासोटाचा पहिला डोस आणि एकवीस ते अठ्ठावीसाव्या दिवशी त्याचा बूस्टर डोस दिलाच पाहिजे. आणि एक महत्त्वाची टीप म्हणजे बाजारातून किंवा बाहेरून जेव्हा तुम्ही नवीन पक्षी आणता, तेव्हा त्याला डायरेक्ट आपल्या जुन्या गोठ्यात सोडू नका. त्याला किमान पंधरा दिवस लांब क्वारंटाईन ठेवा, कारण तो पक्षी सोबत Ranikhetचा व्हायरस घेऊन आलेला असू शकतो. दुसरा आजार जो तुमच्या कष्टावर पाणी फिरवू शकतो तो म्हणजे Gumboro किंवा I B D. हा आजार विशेषतः पाच ते सहा आठवड्यांच्या कोवळ्या पक्ष्यांवर हल्ला करतो. याची लक्षणं काय? तर पिलं एकदम सुस्त होतात, एकमेकांच्या अंगावर चढून बसतात, जणू त्यांना खूप थंडी वाजतीये. ते पांढरी आणि चिकट जुलाब करतात. हा आजार होण्याचं मुख्य कारण म्हणजे तुमच्या शेडमधील ओलावा आणि घाण. हा विषाणू थेट पक्षाच्या बर्सा नावाच्या ग्रंथीवर हल्ला करतो, ज्यामुळे त्याची रोगप्रतिकारक शक्ती पूर्णपणे नष्ट होते. पक्षाला दुसरं कोणतंही इन्फेक्शन झालं तरी तो सहन करू शकत नाही. यावर उपाय म्हणून चौदाव्या दिवशी गंबोरोची लस टोचून घ्या. जर लक्षणं दिसत असतील तर शेडमध्ये ताबडतोब कोरडा चुना मारून घ्या आणि पाण्यातून गुळाचं पाणी किंवा इलेक्ट्रॉल द्या, जेणेकरून पक्षाची ऊर्जा टिकून राहील. तसेच विरकॉन एस सारख्या सॅनिटायझरचा वापर करून शेड निर्जंतुक करा.
तिसरा आजार जो तुमच्या नफ्याला गळती लावतो तो म्हणजे Coccidiosis, ज्याला आपण रक्ताची हगणूक म्हणतो. हा आजार तुमच्या पक्षाचं वजनच वाढू देत नाही. जर तुम्हाला विष्ठेमध्ये रक्ताचे थेंब किंवा चॉकलेटी रंगाची विष्ठा दिसली तर समजा कॉक्सी आलाय. पक्षी पंख सोडून डोळे मिटून एका कोपऱ्यात उभे राहतात. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे तुमचं लिटर म्हणजेच खाली टाकलेला भुसा. जर भुसा ओला झाला किंवा त्यात पाणी साचलं तर तिथे हे जंतू वेगाने वाढतात. यावर उपाय म्हणून भुसा नेहमी कोरडा ठेवा, तो रोज रॅकने वर खाली करा जेणेकरून त्यात हवा खेळती राहील. घरगुती उपायात पाण्यातून ॲपल सायडर व्हिनेगर किंवा ताक द्या, ज्यामुळे पोटातील पीएच बॅलन्स राहतो. औषधोपचार करायचा असेल तर अँप्रोलियम किंवा सुपरकॉक्ससारखी औषधं तज्ज्ञांच्या सल्ल्याने सुरू करा. चौथा आजार जो प्रामुख्याने पावसाळ्यात डोकेदुखी ठरतो तो म्हणजे फाऊल पॉक्स किंवा देवी. यात कोंबडीच्या तुरावर, चोचीवर किंवा डोळ्यांच्या कडेला काळे लाल फोड येतात. कधीकधी हे फोड डोळ्यांच्या आतपर्यंत जातात आणि पक्षी आंधळा होतो. हा आजार प्रामुख्याने डासांमुळे आणि गोचीड पिसवांमुळे पसरतो. जर तुमच्या शेडच्या आजूबाजूला पाणी साचलेलं असेल तर तिथे डास वाढतात आणि ते या विषाणूचे वाहक बनतात. उपाय म्हणून सर्वात आधी डासांचा बंदोबस्त करा. संध्याकाळी निंबाचा पाला जाळून शेडमध्ये धूर करा. जर फोड आले असतील तर त्यावर हळद आणि खोबरेल तेलाचं मिश्रण लावा किंवा बीटाडीनचा वापर करा. लक्षात ठेवा, सहाव्या आठवड्यात फाऊलात फाऊल पॉक्सची लस देणं अनिवार्य आहे, ती चुकवू नका. पाचवा आजार जो बाराही महिने शेतकऱ्याचा पिच्छा सोडत नाही तो म्हणजे C R D म्हणजेच श्वासाचा आजार. रात्रीच्या वेळी जेव्हा शेडमध्ये शांतता असते तेव्हा जर तुम्हाला कोंबड्यांच्या गळ्यातून घरघर किंवा खुरखुर असा आवाज येत असेल तर समजून जा तुमच्या पक्ष्यांना दमा झालाय. त्यांचं नाक ओलं होतं आणि डोळ्यांवर सूज येते. याचं मुख्य कारण म्हणजे शेडमध्ये साचणारा अमोनिया गॅस. जर तुम्ही विष्ठेचा वास सहन करू शकत नसाल तर पक्षी तिथे कसा राहणार? अपुरी हवा आणि अस्वच्छता यामुळे हा आजार बळावतो. यावर उपाय म्हणून दिवसा शेडचे पडदे पूर्ण उघडा, जेणेकरून ताजी हवा आत येईल. घरगुती उपायांमध्ये लसूण, आलं, गवती चहा आणि ओव्याचा अर्क उकळून पाण्यातून द्या, ज्यामुळे फुफ्फुसांतील कफ मोकळा होतो. गंभीर स्थितीत टायलोसिन किंवा अँड्रोफ्लॉक्सासिन सारखी अँटीबायोटिक्स वापरावी लागतात. मित्रांनो, माहिती महत्त्वाची वाटतेय ना? मग थांबलात कशाला? आपल्या या चॅनलला आणि इन्स्टा पेजला आत्ताच फॉलो आणि सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रॅक्टिकल आणि अनुभवातून आलेल्या गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. व्हिडिओ लाईक करा, जेणेकरून मला तुमच्यासाठी अजून असे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. आता वेळ आली आहे माझ्या त्या गोल्डन टिपची, जी मी सुरुवातीला प्रॉमिस केली होती. नव्वद टक्के शेतकरी हीच मोठी चूक करतात, ती म्हणजे बायोसिक्युरिटीकडे दुर्लक्ष करणं. मित्रांनो, गोठ्यात बाहेरच्या माणसाला चपला घालून कधीही येऊ देऊ नका. तुमच्या गोठ्याच्या प्रवेशद्वारावर फुटबाथ ठेवा, ज्यामध्ये पोटॅशियम परमँगनेट किंवा फॉर्मॅलिनचं पाणी असेल. पाय धुतल्याशिवाय कोणालाही आत प्रवेश देऊ नका. विनाकारण कोणालाही पक्षी हाताळू देऊ नका. लक्षात ठेवा, महागड्या औषधांवर हजारो रुपये खर्च करण्यापेक्षा स्वच्छतेवर शंभर रुपये खर्च केलेले कधीही परवडतात.
तुमच्या कोंबड्यांना सध्या यापैकी कोणता त्रास जाणवतोय किंवा तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवाय, मला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही माहिती महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोल्ट्री शेतकऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे. त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्या सर्व व्हॉट्सॲप ग्रुप्सवर शेअर करा. भेटूया पुढच्या एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या पक्ष्यांची आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद. जय जवान.